नमस्कार, शुभ सकाळ. आज सकाळी सकाळी इकडे मस्त असं ऊन आलं होतं, सूर्यदेवाचं मस्त दर्शन झालं आणि म्हटलं की चला आता बाकीची कामं करूया. रोज किचनमध्ये आल्यानंतर ना मला खूप मोठा प्रश्न पडतो की भाजी काय बनवायची. तर खूप दिवस झाले waranfal बनवले नव्हते, म्हटलं की आज waranfal बनवूया. यासाठी मी इथे मस्त पीठ घेतलंय आणि जेव्हा पण आपण waranfal बनवतो ना तर त्याच्यासाठी एकदम घट्ट असं कणिक चुरून ठेवायचं, तर ती छान बनतात. मग त्यानुसार मी इथे मस्त कणिक भिजवून ठेवलं, त्याला मुरण्यासाठी पण तर 15-20 मिनिटे लागतातच. मग आता त्या वेळेमध्ये मी इथे टोमॅटो, कांदा सगळं कट करून घेतलं, जे काही आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर इथे आता मी मस्त 2 टोमॅटो घेतले, तर बारीक चिरून ते टाकायचे किंवा तुम्ही किसणीने किसून पण ते टाकू शकतात. पण टोमॅटो टाकल्यामुळे ना खूप छान टेस्ट येते, एक आंबटपणा त्या वरणफळला येतो. आणि कांदा देखील मी इथे घेतलाय छोटासा, तर तो पण इथे घालणार आहे कांदा त्यामध्ये. आणि लसूणच्या पण 5-6 पाकळ्या जवळपास घेतल्यात, तर लसूण मस्त इथे खलबत्त्यामध्ये कुटून टाकणार आहे, कारण लसणाचा मस्त स्वाद येतो त्या वरणफळमध्ये, म्हणून जास्तीत जास्त लसूण यामध्ये टाकायचा. आणि वरणफळसाठी आपल्याला डाळ देखील शिजवून घ्यायची आहे, तुरीची डाळ. तर इथे आता त्या अंदाजाने तुम्ही डाळ घेऊ शकता. तर मी देखील इथे मस्त डाळ शिजवून घेतली. त्यानंतर आता हे waranfal मी कुकरमध्ये बनवणार आहे, फक्त एक शिट्टीमध्ये waranfal मस्त बनतात. तर आता इथे सर्वात अगोदर तेल घेतले, तेलामध्ये मस्त राई टाकायची आणि राई तडतडली की त्यामध्ये मस्त जीरा टाकायचा आहे. कढीपत्ता माझ्याकडे नव्हता त्यामुळे मग मी काही टाकलाच नाही कढीपत्ता. आणि मग राई जिरं टाकून झाल्यानंतर इथे मस्त मी लसूण टाकलेला आहे आणि लसूण छान परतवून घ्यायचा आहे गोल्डन कलरमध्ये. आणि त्यानंतर आपण आता कांदा टाकणार आहोत. तर कांदा देखील इथे ना असा आदर कच्चा नाही वाफवायचा आहे, आपल्याला मस्त तो गोल्डन कलर होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. इथे आता जसं की तुम्ही बघत आहेत असा मस्त कांदा परतवून झाला आणि त्यानंतर हा मस्त बारीक चिरलेला टोमॅटो मी टाकत आहे त्यामध्ये. आणि हा टोमॅटो आपल्याला ह्याच्यामध्ये छान गळू द्यायचा आहे, असं कच्चा कच्चा नाही ठेवायचा आहे. आणि आता यामध्ये लाल तिखट, मीठ, हळद आणि आपला घरचा काळा मसाला देखील टाकायचा आहे, जो की मी इथे टाकण्यासाठी विसरले. आणि मग हे मसाले छान मिक्स झाल्यानंतर आपण जी डाळ शिजवून घेतली आहे तुरीची डाळ, ती देखील मी ह्यामध्ये टाकली. तर डाळ जेवढी होती ना त्याच्याच एवढं डबल पाणी देखील इथे मी टाकलेलं आहे.
नंतर जेव्हा यामध्ये आपण एक शिट्टी घेणार आहोत ना, तर त्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी होतं, हे सगळं घट्ट होतं, त्यामुळे इथे आपल्याला पाणी अजून भरपूर प्रमाणामध्ये टाकायचं आहे. आणि आता हे मस्त उकळ येण्यासाठी मंद आचेवर ठेवायचंय. आता उकळ येईपर्यंत इथे मी मस्त जे कणिक भिजवून ठेवलं होतं तर ते चुरून घेत आहे. याला भरपूर प्रमाणामध्ये तेल लावून आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात चपात्या लाटून त्याला कट करून घ्यायचंय. तर ते आकार तुम्ही तुमच्या मनावरती ट्रायंगल किंवा स्क्वेअरमध्ये जसे पाहिजे तसे कट करू शकतात. तर अशा प्रकारे मी इथे मस्त लाटताना सुद्धा तेलच यूज केलेलं आहे. पिठाचा वापर आपल्याला इथे कमी करायचा आहे, कारण ज्या वेळेस आपण ते कुकरमध्ये उकळलेल्या पाण्यात टाकू ना, तर तिकडे ते पीठ सुटू शकतो, त्याच्यामुळे इकडे मी पीठ वापरलंच नाहीये. आणि आता ही चपाती पण मी जी लाटली ना, तर ती एकदम पातळ किंवा एकदम जाड पण नाही लाटून घेतली, अशी मध्यम ह्याच्यामध्येच लाटून घेतली, ज्यामुळे ती एका शिट्टीमध्ये मस्त शिजवून निघेल. आणि इथे मी ना आता ह्या चपात्या लाटून पटापट अशा कट करून ना साईडला मोकळं करून ठेवले, जेणेकरून आता जेव्हा मी हे उकळ आल्यानंतर कुकरमध्ये सोडत आहे ना, तर ते मला पटापट त्यामध्ये सोडता येत आहे. आणि मध्ये मध्ये आपल्याला हे छान ढवळून देखील घ्यायचंय, जेणेकरून ते सुटसुटीत राहतील आणि सगळे छान शिजतील. तुम्ही जसं की आता बघतच आहेत, इथे मी पाणी हे भरपूर प्रमाणामध्ये वापरलेलं आहे आणि आता हे छान उकळलेत. एक शिट्टी मला फक्त घ्यायची आहे, तर फास्ट गॅस ठेवूनच मी इथे एक शिट्टी काढून घेणार आहे आणि झाल्यानंतर पण लगेच तुम्हाला आता दाखवतेच की हे कसे बनलेत. शिट्टी यायला तर वेळ होता म्हणून मी ते पटापट किचन आवरून घेत आहे. ओट्यावरती झालेला जो काही पसारा आहे तो आवरून घेते, तेवढ्याच वेळामध्ये म्हणजे किचन पण क्लीन होऊन जाईल. आणि आता मी बघते शिट्टी झाली एक, तर अशा प्रकारे इथे मस्त waranfal बनलेत आणि छान शिजले देखील आहेत आणि पाण्याचं प्रमाण पण इथे भरपूर प्रमाणात कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण पाणी जास्त यूज करायचे. जेवण वगैरे मस्त झालं, सगळं आवरून झालं आणि त्यानंतर मी आली इकडे वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावण्यासाठी. जसं की सकाळी मस्त ऊन आलं म्हणून मी भरपूर काही बेडशीट वगैरे वॉश करण्यासाठी काढल्या आणि लगेच एवढा जोराचा पाऊस चालू झाला ना, काय सांगणार. असं आहे पावसाचं, काही सांगू नाही शकत, कधी येतो आणि कधी जातो. आणि आज रात्रीच्या वेळी बऱ्याच दिवसांनी निवांत अशी बसून मी छान नेलपेंट लावत आहे, कारण ना विश्वम असा आहे ना की बघितलं की त्याला ते पाहिजेच असतो. अजून लहान आहे, एवढ्या गोष्टींची समज नाही, तर मग त्याला लपून लपून मला हे सगळं करावं लागतं. तर आज तो लवकर झोपला आणि मला वेळ भेटला, तर मस्त अशी मी आता रात्री निवांत बसली नेलपेंट लावत. मी लावली आणि प्रणवीने पण लगेच लावून घेतली.
तर घरातल्या ना अशा बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे क्लिनिंग असेल, कपाट वगैरे आवरणं असेल, तर तो दुपारी झोपल्यानंतर मला आवरावं लागतोय सगळं, किंवा मग रात्री तो लवकर झोपला तर तेव्हा शक्य असतं. चला तर मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण लवकरच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.